नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण पावसाळ्यामध्ये रोगप्रतिकार शक्ती वाढवणारे लाडू बनवतोय आणि हे लाडू खूप कमी खर्चामध्ये आणि खूप कमी मेहनतीमध्ये बनवलेले आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर लाडू बनवण्यासाठी या ठिकाणी मी एका वाटीने मोजून दीड वाटी शेंगदाणे घेतले, त्याच वाटीने अर्धी वाटी खिसून खोबरे घेतले, एक वाटीभर इथे मी पेंड खजूर घेतले. पेंड खजूरमधील बी आहे ती मी काढून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी गूळ आणि पाव वाटी या ठिकाणी तीळ घेतलेत. त्यानंतर इथे मी नऊ ते दहा काजू आणि नऊ ते दहा बदाम घेतलेले आहेत. आता लाडू बनवण्यासाठी आपल्याला घेतलेले सर्व पदार्थ भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि हे शेंगदाणे आपल्याला मंद आचेवर छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. शेंगदाण्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन, फायबर, खनिज, व्हिटॅमिन असल्यामुळे हे शेंगदाणे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतात आणि त्यामुळे आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्तीसुद्धा छान राहते. तर या ठिकाणी शेंगदाणे मंद आचेवर छान खरपूस भाजून घेतले. आता भाजलेले शेंगदाणे ताटामध्ये काढून ठेवायचे आहे. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला खोबरे टाकून घ्यायचे आणि खोबरेसुद्धा मंद आचेवर दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यायचे आहे. खोबऱ्यामध्ये लोहाचं प्रमाण भरपूर असल्यामुळे हे खोबरेसुद्धा आपल्या शरीरासाठी खूप आरोग्यदायी आहे. खोबऱ्यामुळे आपल्या रक्तातील हिमोग्लोबिन वाढण्यासाठी छान मदत होते. तर या ठिकाणी खोबरे मी दोन ते तीन मिनिटं भाजून घेतले. बघू शकता हलकासा ब्राऊन रंग आलेला आहे. आता यामध्ये आपले तीळ टाकून घ्यायचे आणि तीळ आणि खोबरे परत मंद आचेवर दोन ते तीन मिनिटं छान भाजून घ्यायचे आहे. तिळामध्ये फायबर आणि अँटीऑक्सिडंट असल्यामुळे तीळसुद्धा आपल्या आरोग्यासाठी छान असतात. तर या ठिकाणी तीळ आणि खोबरे छान भाजून झाले. भाजलेले खोबरे आणि तीळ ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर कढईमध्ये काजू बदाम टाकून घ्यायचे. काजू बदाम भाजण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा तूप टाकायचं आणि तुपामध्ये बदाम काजू छान भाजून घ्यायचे आहे. बदाम काजूमध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन, फायबर, मॅंगनीज असल्यामुळे बदाम काजूसुद्धा आपल्या शरीरासाठी छान राहते. बदाम काजूमुळे आपली हाडे मजबूत राहतात, तसेच स्मरणशक्तीसुद्धा छान राहते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता काजू आणि बदाम छान भाजून झाले. भाजलेले काजू बदाम ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर कढईमध्ये शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये आपल्याला पेंड खजूर टाकून घ्यायची आणि पेंड खजूर मंद आचेवर दोन ते तीन मिनिट अशी चमच्याने हलवत आपल्याला भाजून घ्यायची आहे. पेंड खजूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फायबर, पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट असल्यामुळे आपल्या शरीराच्या आरोग्यासाठी पेंड खजूरसुद्धा खूप फायदेशीर ठरतं. तर पेंड खजूर या ठिकाणी मी दोन ते तीन मिनटं भाजून घेतली. तीन मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता आता ही पेंड खजूर छान सॉफ्ट झालेली आहे.
आता या पेन खजूरमध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आणि गूळ पेन खजूरमध्ये मिक्स करायचा आहे. पेन खजूर गरम असल्यामुळे गूळ आपला लगेच मेल्ट व्हायला सुरुवात होते. तर गूळ मेल्ट व्हायला लागला की लगेच या ठिकाणी आपल्याला आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि या गरम पेन खजूरमध्येच आपल्याला हा गूळ असा मिक्स करत थोडासा मेल्ट करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपण जसा जसा गूळ पेन खजूरमध्ये मिक्स करत आहे तसा तसा गूळ लगेच मेल्ट व्हायला लागलेला आहे. तर एक ते दोन मिनिटं पेन खजूरमध्ये असा गूळ छान मॅश करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आता तुम्ही बघू शकाल आपला गूळ पेन खजूरमध्ये छान मेल्ट झालेला आहे. तर आता हे गूळ आणि पेन खजूरचं मिश्रण आपल्याला या कढईमध्येच असं थोड्या वेळासाठी ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर भाजलेले सगळे पदार्थ आता पूर्णपणे थंड झाले. थंड झाल्यानंतर इथे आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि भांड्यामध्ये भाजलेले सर्व पदार्थ टाकून घ्यायचे आणि मिक्सर चालू बंद करत आपल्याला हे सगळे पदार्थ जाडसर ग्राइंड करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी भाजलेले पदार्थ मी ग्राइंड करून घेतले. बघू शकता असे थोडे जाडसरच आपल्याला ग्राइंड करून घ्यायचे आहे. तर आता ग्राइंड केलेले सगळे पदार्थाची पावडर आपल्या पेन खजूर आणि गुळाच्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायची आणि त्यानंतर ग्राइंड केलेली लाडूची पावडर आपल्याला पेन खजूर आणि गुळाच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघू शकाल पेन खजूर आणि गुळाचं मिश्रण ग्राइंड केलेल्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. मिक्स करून झाल्यानंतर परत आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि भांड्यामध्ये थोडंसं आपलं लाडवाचं मिश्रण टाकायचं आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे लाडूचं मिश्रण छान रवाळ ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी ग्राइंड करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त रवाळ असं लाडूचं मिश्रण तयार झालं आणि या मिश्रणामध्ये तुम्ही बघू शकता पेन खजूर आणि गूळ छान मिक्स झालेला आहे. आणि हे लाडवाचं मिश्रण हातामध्ये दाबता छान सॉफ्ट या ठिकाणी आपलं लाडूचं मिश्रण ग्राइंड झालं आहे. तर आता ग्राइंड केलेलं लाडवाचं मिश्रण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि शिल्लक राहिलेलं लाडूचं मिश्रण आहे आपल्याला सेम पद्धतीने मिक्सर चालू बंद करत ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी सर्व लाडूचं मिश्रण मी ग्राइंड करून घेतलं आहे. ग्राइंड केल्यानंतर आता आपल्याला हाताने हे लाडूचं मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर या लाडूच्या मिश्रणामध्ये आपल्याला फक्त तीन चमचे साजूक तूप टाकून घ्यायचं आणि तूप या लाडूच्या मिश्रणामध्ये हातानेच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी तूप मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालं. आता आपण लगेच लाडू बनवून घेऊ. तर ज्या आकाराचा आपल्याला लाडू बनवायचा आहे तेवढं मिश्रण हातामध्ये घ्यायचं आणि असा छान गोलाकार लाडू बनवून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता अगदी सहज या ठिकाणी आपला छान लाडू तयार झालेला आहे. बघू शकता अगदी मस्त असा आपला लाडू तयार झाला. तयार झालेला लाडू आता प्लेटमध्ये ठेवते आणि परत एक लाडू तुम्हाला मी बनवून दाखवते. सेम पद्धतीने मिश्रण हातामध्ये घ्यायचं आणि छान असा गोल गोल लाडू बनवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी बघू शकता दुसरा सुद्धा एकदम मस्त असा लाडू तयार झाला आहे. तर याच पद्धतीने सगळे लाडू बनवून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी सर्व मिश्रणाचे लाडू तयार केलेले आहे. बघू शकता आपले रोगप्रतिकार शक्ती वाढवणारे अगदी मस्त असे लाडू तयार झाले. आणि हे लाडू बनवताना आपण कुठलाही पाक बनवला नाही किंवा कुठलेही महाग पदार्थ वापरलेले नाही. अगदी कमी खर्चामध्ये खूप मस्त असे आपण पौष्टिक लाडू तयार केले आहे. तर पावसाळ्यामध्ये असे लाडू नक्की बनवून बघा आणि तुम्हाला ही लाडूची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.